मराठी ठळक बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नवनिर्वाचित खासदारांचा शपथविधी आज संसद भवनात सुरू आहे. 18व्या लोकसभेच्या पहिल्या सत्राच्या पहिल्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींसह अनेक खासदारांनी शपथ घेतली. आज विदर्भातील वर्ध्याचे अमर काळे, रामटेकचे खासदार श्यामकुमार बर्वे, चंद्रपूरच्या प्रतिभा धानोरकर, यवतमाळचे संजय देशमुख, भंडारा गोंदिया मतदारसंघाचे प्रशांत पडोळे, अमरावतीचे बळवंत वानखेडे, अकोल्याचे अनुप धोत्रे यांनी शपथ घेतली. यापैकी धानोरकर, वानखेडे, काळे आणि देशमुख यांनी मराठीतून शपथ घेतली. महाराष्ट्रातील बहुतांश खासदारांनी मराठीतून शपथ घेतली, तर गडचिरोलीचे डॉ. नामदेव किरसान यांनी इंग्रजीतून शपथ घेतली. काल नागपूरचे खासदार नितीन गडकरी आणि बुलडाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांनी शपथ घेतली होती. लोकसभा अध्यक्षपदासाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीतर्फे ओम बिर्ला हे काही वेळात नामांकन भरणार आहे. दरम्यान विरोधी पक्षाकडून उपसभापती पदाची मागणी करण्यात आली आहे. केंद्रीय कोळसा आणि खाणमंत्री जी किशन रेड्डी आणि राज्यमंत्री सतीश चंद्र दुबे यांनी काल नवी दिल्ली इथं एका कार्यक्रमात धोरणात्मक खनिजांच्या लिलावाच्या चौथ्या टप्प्याचा शुभारंभ केला. लिलावामध्ये खनिजांच्या 21 ब्लॉक्सचा समावेश आहे. यापैकी 11 नवीन ब्लॉक अरुणाचल प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, कर्नाटक, राजस्थान आणि उत्तर प्रदेशमध्ये आहे. केंद्रीय अन्वेषण ब्युरोनं बिहार, गुजरात आणि राजस्थानमधील राष्ट्रीय पात्रता आणि प्रवेश परीक्षा नीट UGमध्ये कथित अनियमिततेच्या 5 प्रकरणांची चौकशी सुरू केली आहे. तपास ब्युरोनं गुजरात आणि बिहारमध्ये प्रत्येकी एक नवीन गुन्हा दाखल केलाय. राजस्थानमध्येही 3 गुन्हे दाखल झाले आहे. दरम्यान सीबीआय महाराष्ट्रातील लातूरचं आणखी एक प्रकरण देखील हातात घेऊ शकते. पुणे पोर्श हिट अँड रन प्रकरणात मृत्युमुखी पडलेला तरुण अनिश अवधियाचे वडील ओमप्रकाश अवधिया आणि तरुणी अश्विनी कोष्टाचे वडील सुरेश कोष्टा यांनी काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा निवासस्थानी येऊन भेट घेतली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी त्यांचं सांत्वन केलं. तसंच झालेली घटना दुर्दैवी असून दोषींना कायद्यानुसार कठोर शिक्षा दिली जाईल असं सांगितलं. दोन्ही मृत मुलांच्या कुटुंबियांना पुन्हा सावरता यावं यासाठी विशेष बाब म्हणून मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रत्येकी 10 लाख रुपये मदत देण्याचा निर्णय शिंदे यांनी घेतला आहे. पुणे शहराला अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी बेकायदेशीर पब्सवर कठोर कारवाई करावी, तसंच अंमली पदार्थांशी निगडीत अवैध बांधकामांवर बुलडोझर फिरवावा असे स्पष्ट निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना दिले आहे. पुणे शहरात अंमली पदार्थ विक्री होत असल्याचं निदर्शनास आल्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री शिंदे यांनी हे निर्देश दिले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.